अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेची पूजा कशी करावी, वाळूची महादेवांची पिंड कशी करावी, पूजा करत असताना कुठला मंत्र म्हणावा, त्याचप्रमाणे हरतालिके पूजेसाठी काय काय साहित्य लागतं, त्यामागील कथा काय आहे आणि संपूर्ण पूजाविधी याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही आपण अतिशय आवडीने करणारी आपल्या महाराष्ट्रातील ही व्रते आहेत. आपण अत्यंत आवडीने आणि आनंदाने ही व्रते करत असतो. त्यातीलच एक हरतालिका. हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व माता पार्वती आहे. पूर्वजन्मामध्ये सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणूनच तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य मिळावं, यासोबतच आपल्या पतीसाठी आरोग्य मागावायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी या देवीची प्रार्थना आपल्याला करायची असते. तर या वर्षीचे हरतालिका व्रत हे 26 ऑगस्ट 2025 मंगळवार या दिवशी येणार आहे. तर या हरतालिका व्रतासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसले असेल अशा प्रकारचे मी तामणामध्ये साहित्य काढून घेतलेले आहे. आता या साहित्यामध्ये हळदी, कुंकू, गुलाल, रांगोळी, 2 केळी, इतर फळे, त्याचबरोबर विड्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत. त्यासोबतच आपल्याला विडासुद्धा घ्यायचा आहे. तर विड्यामध्ये सुपारी, खारीक, बदाम, नारळ, सोबतच कापसाची वस्त्रेसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. कापसाची वाती, जानवे, पंचामृत, अक्षता, निवडलेले आणि स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतलेले तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. सोबतच अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुटे पैसे, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती इत्यादी साहित्य आपण घ्यायचं आहे.
देवी पार्वतीसाठी आपल्याला सौभाग्य अलंकारसुद्धा घ्यायचा आहेत. हळदी, कुंकू, बांगड्या, गडेसरी, काजळ, कंठसूत्र इत्यादी. यामध्ये बांगड्या ह्या आपण स्वतःच्याच पैशाच्या घेतलेल्या असाव्यात. आपल्याला कोणी ओटीमध्ये दिलेल्या किंवा वाणामध्ये आलेल्या बांगड्या आपण या पूजेमध्ये घ्यायच्या नाहीत. तर भगवान शिवशंकरांना या पूजेमध्ये फुलांमध्ये आपल्याला चाफा, केवडा, कन्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा ही फुले आपण घेऊ शकतो. सोबतच पत्रीमध्ये आपल्याला अशोक, आवळी, दुर्वा, कन्हेर, कदंब, ब्राह्मी, आघाडा, बेल इत्यादी झाडांची पाने आपण घ्यायची आहेत. ही प्रत्येकी आपण 5-5 अशा प्रमाणात घेऊ शकतो. आता तर सर्वप्रथम ज्या दिवशी हरतालिका येणार आहे त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करायचे आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पांढरे तीळ आणि आवळा हे एकत्र वाटून यांचं मिश्रण तयार करायचं आहे आणि ते उटणे आपण तयार करायचे आहे. या दिवशी संपूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा असतो. या दिवशी शक्यतो पूजा होईपर्यंत आपण कुठलाही उपवासाचा पदार्थसुद्धा खायचा नाही. ज्यावेळेस आपली पूजा संपन्न होईल त्याच्यानंतरच आपण कुठलेही फळं किंवा ड्रायफ्रूट्स किंवा इतर काही जे उपवासाचे पदार्थ असतील ते आपण घ्यायचे आहेत. याशिवाय जर आपल्याला जर पूजेपर्यंत उपवास करता येत नसेल किंवा उपाशी राहता येत नसेल, आपल्याला कुठल्या गोळ्या वगैरे घ्यायच्या असतील तर अशा वेळेस आपण दूध हे पूजेपर्यंत घेऊ शकतो. त्याचप्रमाणे चहासुद्धा आपण पूजा होईपर्यंत घेऊ शकतो. मात्र जी काही फळे उपवासाची पदार्थ आहेत तर ती आपण आपली पूजा संपन्न झाल्यानंतरच खायचं आहे. तर आपण सुरुवातीला बघितल्याप्रमाणे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, अभ्यंग स्नान करायचे आहे. या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. नंतर आपली जी काही नित्यनेमाची पूजा आहे, आपलं उंबरठा पूजन असेल, आपली तुळशीची पूजा असते, देवांची पूजा असते, ती आपण करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण आपल्या हरतालिका पूजेला सुरुवात करायची आहे. तर हरतालिका पूजा ही आपल्याला सकाळीच लवकर करायची असते. तर यावर्षी 2025मध्ये हरतालिका तृतीया तिथी प्रारंभ हे 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तृतीया तिथी समाप्ती ही 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होणार आहे. 26 ऑगस्ट रोजी हरतालिका पूजेचा जो आपला कालावधी आहे तो सकाळी 5 वाजून 56 मिनिटांनी सुरू होणार आहे, ते 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे.
हा 2 ते 2.5 तासांचा शुभमुहूर्त असणार आहे. आपल्याला या दिवशी थोडीफार गडबड होईल, पण आपण सकाळी लवकर उठून देवपूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर हरतालिका व्रताची आपल्याला अशा प्रकारे पूजा मांडणी करायची आहे. तर आता हरतालिका व्रताची पूजा मांडणी करण्यासाठी सर्वप्रथम ती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्या जागेवरती आपल्याला थोडे अक्षदा ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यावरती आपल्याला एखादा पाट घ्यायचा आहे किंवा मग चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला पांढरे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. मी इथे पांढरा रुमाल घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कुठलीही सेवा करत असताना आपण ती दिव्याच्या साक्षीनेच करत असतो. तर मी इथे दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे, दिव्याची पूजा केलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचे सुद्धा आपल्याला जलाने, पंचामृताने आणि परत एकदा शुद्ध जलाने या प्रकारे स्नान घालायचे आहे. तर तुम्ही बघितले अशा प्रकारे मी इथे गणपती बाप्पांना स्नान घालून घेतलेले आहे. गणपती बाप्पांना स्नान घालत असताना आपल्याला ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग अथर्वशीर्ष म्हटलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर गणपती बाप्पांना आता गणपती बाप्पांना स्नान घालून घेतल्यानंतर एक चौरंग घ्यायचा आहे छोटा, त्यावरती आपल्याला लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला 2 विड्याचे पाने घ्यायचे आहेत आणि त्यावर थोड्या अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहेत. अक्षदांवरती हळदी कुंकू हे आपल्याला वाहायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ठेवल्यानंतर मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. दुर्वा असतील, आगाडा असेल, केना असेल तर हे आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर कापसाची माळ, कापसाचे वस्त्रसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर इथे मी गणपती बाप्पांना कापसाची माळ अर्पण केलेली आहे. त्यानंतर आपल्याला भगवान शंकरांचा संपूर्ण कुटुंबासहित जो फोटो असतो तो आपल्याला पूजेमध्ये ठेवायचा आहे. आता माझ्याकडे फोटो नव्हता म्हणून मी शिवलीलामृतचे जे अध्यायाचे छोटे पुस्तक आहे तर ते मी इथे पूजेमध्ये ठेवलेले आहे. त्याच फोटोची मी या पूजेमध्ये पूजा करणार आहे. तर अशा प्रकारचा हा फोटो म्हणजे हे पुस्तक मी इथे ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं अशा प्रकारे आपल्याला ही वाळू घ्यायची असते. तर आता ह्या वाळूने आपल्याला भगवान शिवशंकरांची पिंड तयार करायची आहे. तर या वाळूला आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. मी वाळूला स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आधीच आणि त्यामध्ये आपल्याला थोडं गंगाजलसुद्धा टाकायचं आहे. सोबतच ज्यावेळेस आपण सुरुवातीला पूजेची सुरुवात करतो तर त्यावेळेससुद्धा आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. थोडंसं गंगाजलसुद्धा त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक ताम्हण घेतलं. ताम्हणामध्ये महादेवांची पिंड आपल्याला काढून घ्यायची आहे. आता महादेवांची पिंड तयार करत असताना आपल्याला महादेवाच्या पिंडीचं जे जलधारा असते तर ती आपल्याला उत्तरेकडे काढायची आहे. म्हणजे आपल्या घरानुसार जी उत्तर दिशा असेल तर त्या दिशेकडे आपल्याला महादेवाच्या पिंडीची जी जलधारा आहे ती उत्तरेकडे येईल अशा प्रकारेच आपल्याला शिवपिंड ही तयार करायची आहे. तर आता माझ्या घरामध्ये उत्तर दिशा ही या साईडला येते म्हणून मी त्याच बाजूला पिंडीची जलधारा केलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला पिंडीच्याच अगदी बाजूला छोटासा नंदीसुद्धा काढून घ्यायचा आहे आणि उजव्या बाजूला इथे मी गणपती बाप्पासुद्धा काढून घेतलेले आहेत आणि बाजूला म्हणजे आपल्या उजव्या हातालाच समोरच्या बाजूलाच मी इथे माता पार्वतीसुद्धा काढून घेतलेली आहे सखींसह, कारण माता पार्वती ह्या आपल्या सखींसह भगवान शिवशंकर यांची पूजा करत असतात, म्हणून माता पार्वती ह्या सखींसह उजव्या बाजूला घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला पूजा करायची आहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला जे गणपती बाप्पा आपण वाळूचे काढून घेतलेले आहेत त्यांची पूजा मी इथे करून घेत आहे. त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, गुलाल हे आपल्याला वाहायचं आहे. त्यानंतर जी आपण महादेवांची वाळूची पिंड तयार केलेली आहे तर त्यांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. सर्वात आधी आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती शुद्धोदक स्नान घालायचे आहे. तर इथे मी एका फुलाच्या सहाय्याने महादेवांच्या पिंडीवरती पाण्याने अभिषेक करून घेत आहे, कारण जर आपण डायरेक्ट पाण्याने केला तर ही वाळूची बनवलेली शिवपिंड आहे त्याचा आकार जो आहे तो लगेच खराब होऊ शकतो, म्हणून मग फुलाच्या सहाय्याने अशा प्रकारे अभिषेक करणार आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृताने सुद्धा भगवान शिवांच्या पिंडीवरती आपल्याला स्नान घालायचे आहे, अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने आपल्याला शिवांच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. तर भगवान महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा, उमा महेश्वर देवताभ्य नमः. तर या मंत्रोच्चाराने आपण भगवान शिवांच्या पिंडीवरती जलाभिषेक करायचा आहे. आता हा मंत्रोच्चार आपण 108 वेळा म्हणायचा आहे. म्हणजेच फुलाच्या सहाय्याने आपण पाणी शिंपडायचे आहे आणि या मंत्राने आपण 108 वेळा भगवान शिवांच्या पिंडीवरती जलाभिषेक करू शकतो. आता भगवान महादेवांच्या पिंडीवरती स्वच्छ पाण्याने स्नान करून झालेले आहे, पंचामृताने स्नान घालून झालेले आहे, जलाभिषेक आपला करून झालेला आहे. त्यानंतर भगवान शिवांच्या पिंडीवरती आपल्याला भस्म आणि गंध, अक्षदा हे वाहायचं आहे. आपल्याकडे जर विभूती असेल तर विभूतीसुद्धा आपण महादेवांच्या पिंडीवरती लावून घ्यायचे आहे. मी इथे गंध आणि अक्षदा वाहून घेतलेले आहे. त्यानंतर अशा प्रकारे भस्मसुद्धा 3 बोटांनी लावून घेत आहे. तुम्हाला इथे दिसत नसेल पण थोडंसं भस्म मी महादेवांच्या पिंडीवरती लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती आणि माता पार्वतींना सुद्धा वस्त्रमाळा अर्पण करायची आहे. तर इथे मी वस्त्रमाळा अर्पण केलेली आहे. त्यानंतर आपण साहित्यामध्ये ज्या प्रकारे बघितलं, चाफा, केवडा, कन्हेर हे फुलं जर आपल्याकडे उपलब्ध असतील तर ते आपण भगवान शिवांना अर्पण करायचे आहे. सोबतच पत्रीमध्ये आपण अशोक, आवळा, दुर्वा, कन्हेर, कदम, आमी, आघाडा, बेल ही जी पत्रे आहे ती शिवपिंडीवर आपण अर्पण करायची आहे. सोबतच धोत्र्याचे जर फूल असेल, फळ असेल तर अतिशय उत्तम. धोत्र्याचे फूल किंवा फळ हे भगवान शिवशंकरांना आवर्जून अर्पण केल्या जाते. तर इथे माझ्याकडे धोत्र्याचं फळ होतं तर ते मी शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे. सोबतच 108 बेलपत्र आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. तर 108 बेलपत्र आपल्याला अर्पण करत असताना शिवअष्टोत्तर नामावली म्हणतच बेलपत्र अर्पण करायचे आहे. जर आपल्याकडे नित्यसेवेचे पुस्तक नसेल, आपल्याला शिवअष्टोत्तर नामावली पठण करणे शक्य होत नसेल तर आपण ओम नमः शिवाय या मंत्राने सुद्धा शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करू शकतो. सोबतच आपल्याकडे जर शमीपत्र असतील तर ती आपण शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. इथे एक शमीपत्र शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे. आपण 7, 5 या प्रमाणात सुद्धा शिवलिंगावरती शमीपत्र जे आहे ते आपण अर्पण करू शकतो. तर आता पूजा करून झाल्यानंतर आपल्याला माता पार्वतीची ओटीसुद्धा भरायची आहे. ओटीमध्ये आपल्याला एक पीस घ्यायचा आहे. त्यावरती तांदूळ, हळदी, कुंकू, हिरव्या बांगड्या, केसरी, काजळ, कंठसूत्र हे आपल्याला घ्यायचे आहेत. हे सर्व ओटीचं साहित्य आपल्याला पूजा सामग्रीच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतं. तिथून आपल्याला हे सर्व साहित्य घेऊन माता पार्वतींची ओटी भरायची आहे. बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर फुले, दुर्वा जे काही आपल्याकडे आपल्याला जेवढी पाने भेटली असेल, अशोकाची, आवळ्याची, दुर्वा, कन्हेर यापैकी जे मिळाले असतील तर ते आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि धुपाची वाती आपल्याला पेटवायची आहे आणि त्याने आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आणि आरती करून झाल्यानंतर आपल्याला हरतालिकेची कहाणीसुद्धा श्रवण करायची आहे. आता हरतालिकेची कथा अशी आहे. हिमालयाची कन्या पार्वती लग्नयोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा याची चिंता उत्पन्न झाली. दिवस नारायण नारायण करत नारद मुनी तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीस मागणी करण्याकरता मला पाठविले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकराबरोबर विवाह व्हावा अशी माता पार्वतींची इच्छा होती व तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वती मातेने उग्र तप केले होते. तिचे पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरविले. म्हणून पार्वती रागाने सखीसह अरण्यात निघून गेली.
त्या ठिकाणी माता पार्वतीने नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार केले आणि शिवलिंग तयार करून त्याची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वती मातेने उपोषण म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून आणि भक्तिभावाने शिवाची प्रार्थना केली, उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रगट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी हरतालिकेची कथा सांगितली जाते. पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा यासाठी म्हणून कुमारिका मुलीसुद्धा हे व्रत अगदी आनंदाने करत असतात. यासोबतच ज्या विवाहित महिला आहेत त्या आपल्या पती दीर्घायुषी व्हावा व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी या व्रताचं पालन करत असतात. भगवान शिवशंकर हे कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल व प्रेमळही आहेत. म्हणून यांना उमा महेश्वर असे देखील म्हटले जाते. म्हणूनच तर आपण महिला हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वरांची पूजा करीत असतो, त्यांचे नामस्मरण करत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवतांमध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. म्हणूनच आपण हरतालिकेला भगवान शिवशंकर यांची पूजा करायची असते, त्यांचे नामस्मरण करायचे असते, माता पार्वतींची पूजा करायची असते. या दिवशी सकाळी पूजा करून झाल्यानंतर रात्री जागरण करायचे असते. दिवशी आपण आवर्जून भगवान शिवशंकरांचे नामस्मरण करायचे, त्यांचे भजन करायचे. या दिवशी आपण 11 वेळा भगवान शंकरांचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो भजन म्हणायचे आहे. तर असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिकाचे व्रत आहे. हरतालिका तृतीयेचा महत्त्वाचा नियम म्हणजे हे व्रत पाळणाऱ्या महिलांनी रात्री झोपू उलट या दिवशी आपण रात्री जागरण करायचे आहे आणि भगवान शिव आणि पार्वती यांचे नामस्मरण करत त्यांचे भजन करायचे आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि पूजाविधी हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.